वरळीच्या एनएससीआय डोममध्ये महायुतीची भव्य सभा होते. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात थेट आव्हान. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे एकत्र व्यासपीठावर येणार. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात होणाऱ्या या सभेत काय घडू शकतं, पाहुयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मुंबईचं राजकीय वातावरण तापलंय. जागा वाटप पूर्ण, उमेदवारांच्या याद्याही जाहीर. आता प्रचारालाही वेग येणार. 3 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता वरळी डोममध्ये महायुतीची पहिली मोठी जाहीर सभा होते, तीही ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात. भाजपा शिवसेना नेते एकत्र येणार आहेत. कार्यकर्त्यांना बूस्ट मिळणार आहे. महायुती मुंबईत प्रचाराचा नारळ फोडणार आहे. ही सभा म्हणजे महायुतीच्या मुंबईसह राज्यातील 29 महापालिकांच्या प्रचाराची सुरुवात आहे. महायुती प्रचाराचं रणशिंगच फुंकणार आहे. पुढचे काही दिवस रोड शो, विभागनिहाय सभा, प्रचार फेऱ्या यांच्यावर जोर देण्यात येणार आहे. महायुतीची ही सभा वरळीत अर्थात उद्धव ठाकरेंच्या गडात होते. आदित्य ठाकरेंचा हा मतदारसंघ आहे. या सभेत महायुती ठाकरे बंधूंना थेट आव्हानच देणार आहे. महायुती या सभेत विकासाची ब्ल्यूप्रिंट, मुंबईचं विजन मांडेल. इतकंच नव्हे तर ही सभा म्हणजे महायुतीचं शक्ती प्रदर्शनच असेल. विधानसभेतील यशानंतर महायुती मुंबई महानगरपालिकेला जिंकायला सज्ज झाली आहे. आता ठाकरेंचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या वरळीत महायुतीच्या नेत्यांची तोफ धडाडणार आहे. यात महायुती काय भूमिका मांडणार याकडे मुंबईकरांचंही लक्ष लागलंय. ही निवडणूक मुंबईच्या भविष्याची दिशा ठरवेल. विकास की अस्मिता, एकजूट की वैयक्तिक महत्वाकांक्षा, मुंबईकरांचा कौल महत्वाचा ठरणार आहे. वरळी डोममध्ये महायुतीची तोफ धडाडली की मुंबईच्या राजकारणाला नवी दिशा मिळू शकते. मतदान 15 जानेवारीला आणि निकाल 16 जानेवारीला आहे. तेव्हा मुंबईकर कुणाला संधी देणार हे 16 तारखेला स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.